नमस्कार स्वामी भक्तांनो, आज वर्षातील पहिला सण संक्रांती. संक्रांतीच्या दिवशी एक छोटी चूक आपल्या पुण्यावर परिणाम करू शकते आणि काही गोष्टी केल्याने Swami Samarthanची विशेष कृपा मिळते. हा Video शेवटपर्यंत नक्की पहा. मकर संक्रांती. मकर संक्रांती म्हणजे सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात. याच दिवसापासून उत्तरायण सुरू होते. हा सण जीवनातील सुखदुःखाकडे समान नजरेने पाहण्याचा संदेश देतो. हा वर्षातील पहिला सण असून नवीन सुरुवातीसाठी खूप शुभ मानला जातो. या दिवशी दान, धर्म, जप, तप यांना विशेष महत्त्व दिले जाते. तीळ, गूळ, शेंगदाणे खाणे, नवीन धान्य, गहू, हरभरे यांचे वाण देणे, रंगीबेरंगी पतंग उडवणे, मेळे भरवणे अशा विविध परंपरांचे पालन केले जाते. या दिवशी काळ्या रंगाला विशेष महत्त्व दिले जाते आणि त्यामागचे वैज्ञानिक कारण, हा दिवस हिवाळ्यातील सर्वात थंड दिवस असतो आणि काळा रंग उष्णतेला शोषून घेतो, म्हणून वर्षातील पहिल्याच सणाला काळ्या रंगाला विशेष मान दिला जातो. संक्रांतीच्या दिवशी काय करावे? सकाळी लवकर उठून स्नान करावे, सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. हे तर तुम्ही केले असेलच. आता तुम्हाला जमेल तसे दान करायचे आहे. तीळ, गूळ, धान्य, कपडे यांचे दान गरजू लोकांना करायचे आहे. गरजू लोकांना दान केल्याने अनेक पटीने पुण्य मिळते. असे काही नाही की खूप जास्तच दान केले पाहिजे. तुम्हाला जेवढे जमेल, तुमची जेवढी कॅपॅसिटी असेल तेवढं तुम्ही गरजू लोकांना दान करा. पण दान करत असताना मन समाधानी ठेवा आणि स्वामींचे नामस्मरण करा. स्वामी म्हणतात, जे आपण देतो तेच आपल्याला दुप्पट पटीने मिळते. संक्रांतीच्या दिवशी हे करणं टाळा. या दिवशी कोणावरही रागवू नका. कोणाविषयी विशेष राग मनात ठेवू नका. विनाकारण कोणाशी वाद करू नका. वाद करणे टाळा. कोणालाही कटू शब्द बोलू नका. कोणाविषयी वाईट विचार मनात आणू नका. दान करणे टाळू नका. आळस करू नका. झोपून राहू नका, कारण हा दिवस सकारात्मक ऊर्जेचा दिवस आहे. मन स्वच्छ समाधानी ठेवा. स्वामींचे नामस्मरण करा.
संक्रांतीच्या दिवशी केलेले दान, धर्म, कर्म हे सगळे स्वामी आपल्याला अनेक पटीने परत करतील. विश्वास ठेवा, नामस्मरण करा. चला, या प्रसंगी आपण सर्वजण एकत्र मिळून स्वामींना एक छोटीशी प्रार्थना करूया. सर्वांनी बोला, श्री Swami Samarth. या संक्रांतीच्या पवित्र दिवशी आमच्या सर्व अडचणी, संकटे दूर करा. आम्हाला आरोग्य, शांती आणि समाधान मिळू द्या. आमच्या घरात सुख समृद्धी नांदू द्या. श्री Swami Samarth. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री Swami Samarth लिहायला विसरू नका. मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्री Swami Samarth.